नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील VJ Shivan Class मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. हे बघा माझं जुनं स्वेटर दिसायला साधं आहे, पण आज यापासून आपण काहीतरी भन्नाट बनवणार आहोत. तर आज या स्वेटरपासून आपण बनवणार आहोत स्टायलिश आणि आरामदायक घरात वापरायचे शूज. आता हे शूज जे आहेत ते ह्या स्वेटरच्या दोन बाह्यांमध्येच तयार होतात. एका बाहीत मी हे शूज तयार केलेलं होतं, पण दुसरी जी बाही होती ती इथे फाटलेली होती, हे माझ्या लक्षात आलं नाही. म्हणून मी आता हे नवीन ह्या मधल्या पेसमध्ये जे मी पेपर पॅटर्न कट केलेले होते पायाच्या मापाचे ते ठेवून कट करून घेणार आहे. आता हे पेपर पॅटर्न कसे कट करायचे ते बघूया. सगळ्यात आधी पायाची जी लांबी आहे ती मोजायची, त्याच्यात 1 इंच ॲड करायचं आहे. आता इथेपर्यंत ही लांबी आलेली आहे, तर 1 इंच ॲड करून आणि इकडे बरोबर टाचेच्या अगदी लेवलला इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर पायाची रुंदी मोजण्यासाठी हे दाखवल्याप्रमाणे असं मोजायचं आहे. आता हे 5.5 आलेलं आहे, तर त्याच्यात मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुमचं जे काही येत असेल त्याच्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता बघा ही टोटल लांबी झालेली आहे 10.25 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 6.25 इंच. त्यानंतर पायाचं आता पूर्ण मेजरमेंट असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पायाचं पूर्ण मार्किंग करताना इथे 2 पेज घ्यायचे आहेत, डबल पेज मी इथे घेतलेले आहेत. आता हे पायाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे, अर्धा पाऊण इंच तुम्ही घेऊ शकतात आणि ते कट करून घ्यायचं आहे, जे आपलं पायाचं माप आलेलं असेल, मार्किंग आलेलं असेल त्यानुसार. आता इथे हे असा बॉक्स बनवून घेतलेला आहे. हे 10.25 इंच आलेलं आहे आणि इकडून हे 6.25 इंच आलेलं आहे. तर आता हे कट करून घ्यायचं आहे. आता हे मेजरमेंट घेऊन आपण हे पेपर पॅटर्न कट करून घेतलेले आहेत. आता हे कसे ठेवायचे बघा. आता मधला पीस मी हा कापून घेतलेला आहे, त्याची घडी घातलेली आहे आणि त्यानंतर इथे हे असं ठेवायचं आहे, त्याच्यानंतर हे असं ठेवायचं आहे आणि मग कट करून घ्यायचं आहे. आता मी हे दोन्ही पायांसाठी हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मार्किंग कसं करायचं ते करण्याआधी इथे जो फोल्ड होता तिथे आपण हे कट करून घेणार आहोत. 2 पीस असे वेगळे वेगळे करून घेणार आहोत. दुसऱ्या पॅटर्नचं सुद्धा हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा हे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मार्किंग कसं करायचं बघा. एक कुठलाही पॅटर्न घ्यायचा आहे आणि मग तिथे मार्किंग करायचं आहे. आता एक पॅटर्न मी हा घेतला, हा असा फोल्ड केला आणि घडीच्या बाजूने हे असं मार्किंग करून घेतलं आहे गोलाकार. तुम्ही हाताने पण देऊ शकतात किंवा एखादं गोलाकार भांडं घेऊन असा गोलाकार आकार देऊ शकतात. कॉर्नरला साधारण 1 इंच 0.75 इंच घेऊन. त्यानंतर इथे सुद्धा सेम असंच मार्किंग करायचं आहे, थोडासा गोलाकार असं द्यायचा आहे.
आणि मग वरती इथे इकडे अर्धा किंवा पाऊण इंच मोजून हे असं तिरकस मार्किंग करून इथे कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्ही पॅटर्नला हे असंच करायचं आहे, हे असं आणि इकडे हे असं सेम मार्किंग दुसऱ्या पॅटर्नला सुद्धा हे असं करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित आकार द्यायचा आहे आणि इथे सुद्धा हे असंच करायचं आहे. त्यानंतर बघा काय करायचं, जे दुसरे दोन पॅटर्न होते त्याच्यावर हे दोन्ही पॅटर्न ठेवायचे आहेत. आता हे स्वेटर जे होतं ते दोन कलरमध्ये होतं म्हणून वेगवेगळे हे कलर दिसणार आहेत. त्याच्यानंतर आता इथे सेंटरमध्ये मार्किंग करायचं आहे. इथे तुम्ही 4.25 इंच किंवा 4.5 इंच किंवा 5 इंचपर्यंत इथे मार्किंग करू शकतात. मी 4.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. सेम मार्किंग इथे सुद्धा करायचं आहे. इथे जेवढं घेतलं आहे, इथे मी 4.5 इंच घेतलेलं आहे, तर तेवढंच मार्किंग इथे बरोबर सेंटरमध्ये इथे दाखवल्याप्रमाणे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मग आता इथेपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि इकडे हे असं आकाराप्रमाणे जसा आकार आहे असा त्याप्रमाणे इथे हे असं शिवून घ्यायचं आहे. दोन्ही पॅटर्न मी आता शिवून घेत आहे. आता मी हे शिवते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि आता हाईपचंसुद्धा ऑप्शन आलेलं आहे, तर लाईक केल्यानंतर लगेचच हाईप करून टाका. आता इथे हा जो कॉर्नर आहे तिथे सुई कपड्यात अडकवायची, कपडा फिरवायचा आणि मग हे असं इथे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर सिंपल हे असं उलटवायचं असतं, पण उलटवण्याआधी जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते आपण कट केलेलं नाही आहे, ते आधी कट करून घेऊया. आता इथे हे जे मार्जिन होतं साईडचं आकाराप्रमाणे हे असं कट करून घ्यायचं आहे. हे असं दोन्ही पॅटर्नला हे असं कट करून घ्यायचं, नंतर मग हे असं उलटवायचं आहे. आता याचं जे खालचं सोल होतं त्याची कटिंग कशी करायची बघूया. आता हे दोन्ही मी कट करून घेतलेले आहेत. आता सोल कट करण्यासाठी ही जी बाही आहे तिथे हे होऊन जाणार आहे कट, कारण डबल आहे ते. आता मी हे असं कट करून घेतलं आहे मार्किंग करून, आणि हे जसं मार्किंग केलेलं होतं त्याप्रमाणे हे कट झालेलं आहे आणि हे दोन्ही पायांचे सोल तयार झालेले आहेत. आता सिंपल इथे हे असं ठेवायचं आहे आणि दुसरा पॅटर्न इथे हा असा, आणि मग शिवून घ्यायचं आहे.
आता मी इथे शिवून घेते. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे दाखवल्याप्रमाणे हे असं शिवून घ्यायचं आहे आणि मग हे उलटवायचं आहे. उलटवण्याआधी साईडचं जे मार्जिन आहे ते कट करायचं आहे. एकसारखं मार्जिन इथे ठेवायचं आहे आणि मग हे उलटून घ्यायचं आहे. आता बघा, हे असे उलटून घ्यायचे आहेत. हे दोन्ही शूज तयार झालेले आहेत. आता हे शूज मी तुम्हाला पायात घालून याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर बघा, तयार झाले माझे स्वेटरचे शूज. जुनी वस्तू वापरून असं काहीतरी बनवायचं म्हणजे खूपच मजा येते बघा. तुमच्याकडे पण जुनं स्वेटर असेल तर तुम्ही नक्कीच हे ट्राय करू शकतात. तुमच्या घरातल्यांसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आणि आता सध्या थंडीचे दिवस आहेत तर या थंडीच्या दिवसांमध्ये असे हे गरम शूज खूपच उपयोगी आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट करत नाही, प्लीज मला कमेंट करा, सांगा की हा व्हिडिओ कसा झाला आहे, हे शूज कसे झालेत. आणि अशाच क्रिएटिव्ह आयडिया पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर एक हाईपचं ऑप्शन असतं, तेही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा किंवा ज्यांना हे असं क्रिएटिव्ह आयडिया आवडत असतील तर त्यांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.